नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव कारने सुरुवातीला दुचाकीस्वाराला धडक दिली. त्यामुळे कारची एअरबॅग उघडली गेली. मात्र उघडलेल्या एअरबॅगमुळे चालकाला समोरचे काहीच दिसले नाही. परिणामी चालत निघालेल्या दोन महिलांच्या अंगावर कार गेली. त्यात एका महिलेला आपला जीव गमवावा लागला. हा अपघात चिंचणेर वंदन, तालुका सातारा येथे रविवारी सायंकाळी पाच वाजता झाला. उषा भारत पोळ, वय वर्ष बेचाळीस, राहणार बंगली पिंपळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. दत्तात्रय बाबूराव भोसले, सेहेचाळीस, राहणार जुनी वडाळवाडी, मॉडर्न कॉलनी, शिवाजीनगर, पुणे हे कार घेऊन रहिमतपूरहून साताऱ्याकडे येत होते. चिंचणेर वंदन गावच्या हद्दीत आल्यानंतर त्यांचे कारवरील नियंत्रण सुटले. समोर चाललेल्या एका दुचाकीस्वाराला कारने जोरदार धडक दिली. त्यामुळे कारची एअरबॅग उघडली गेली, परंतु डोळ्यासमोर एअरबॅग आल्याने पुढचे काही चालकाला दिसले नाही. याचवेळी रस्त्यावरून उषा पोळ आणि अन्य एक पंधरा वर्षांची अल्पवयीन मुलगी चालत जात होत्या. या दोघींना कारने धडक दिली. त्यात उषा पोळ या गंभीर जखमी झाल्या. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, वाई.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.